बातमी आहे Pimpri Chinchwad शहरामध्ये साजरी झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीची. रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी संपूर्ण देशभरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे Pimpri Chinchwad शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने अनुयायी येत असतात. यंदाच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात अनुयायींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे दर्शन घेत त्यांना अभिवादन केले. जयंतीनिमित्ताने दिवसभर विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले, ज्यामध्ये पुस्तक वाटप, अन्नदान, रक्तदान, नेत्र तपासणी अशा अनेक उपक्रम यावेळी राबवण्यात आले. दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. विविध प्रबोधन व गाण्यांच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. सायंकाळी मोठ्या संख्येने शहरातील अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ जमले होते. त्याचबरोबर सर्व नागरिकांनी डीजेचा व मिरवणुकीचा आनंद देखील घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
चारों ओर अंधेरा जब था इस संसार में छाया, रोशनी की तब ये किरण ने दुनिया को रोशनाया। चारों ओर अंधेरा जब था इस संसार में छाया, रोशनी की तब ये किरण ने दुनिया को रोशनाया। पाप जुल्म का आपने ऐसा नाश किया, जड़ से जातिवाद वृक्ष उखाड़ दिया। मानवता पर तुमने जो उपकार किए, पूरी दुनिया के ही कर्म निखार दिए। बाबा साहब तुझको है प्रणाम मेरा, बाबा साहब तुझको है प्रणाम मेरा।